संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला काय भेटलं?
खरं तर एका प्रतियश वृत्तपत्रामध्ये ही माहिती मीही वाचलेली आहे आणि 58,82,365 कुणबी शोधल्या गेल्याच्या, कुणबी नोंदी शोधल्या गेल्याचा शोध निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीनं घेतलेला आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांचं असं म्हणणं आहे की या 58 लाख नोंदींचा फायदा हा 2 कोटी कुटुंबांना होणार आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांचं असं म्हणणं आहे की 8 लाखाहून जास्त सर्टिफिकेट महाराष्ट्रात इश्यू केले गेलेले आहेत. मग जर अशी जर परिस्थिती असेल, 2 कोटी कुटुंबांना जर याचा फायदा होणार असेल, तर या सर्व माहितीचा अर्थ असा निघतो की महाराष्ट्रामधील 80 ते 85% मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणामध्ये इन्क्लूड झालेला आहे, ओबीसी आरक्षणामध्ये.